नमस्कार मैत्रिणींनो, आपण श्रावण सोमवार विशेष चार ते चार शिवलिंग रांगोळी बघणार आहोत. तर इथे मी चार ते चार ठिपके काढून घेतले आणि आता आपण काढायला सुरू करू. तर रांगोळी अगदी सोपी आहे आणि कमी जागेत तुम्ही काढू शकता. आता आपण हे चार ठिपके जोडून घेऊ, पूर्ण असे सर्व रेष काढून घेऊ. त्यानंतर आपण इकडून असं गोल करून जोडून घेऊ. तसंच आपण इथून पण गोल करून जोडून घेऊ आणि इकडे असं सरळ जोडून घेऊ. आता आपण या दोन ठिपक्यांना अशी उभी रेष ओढून घेऊ, इकडून पण, आणि याला असं गोल करून जोडून घेऊ. त्याला असा व्यवस्थित आकार देऊन घेऊ. तर आपण यात काळा रंग भरणार आहोत. थोडंसं आपण काळ्या रंगात पांढरी रांगोळी टाकणार आहोत. हा ग्रे कलर तयार होईल आणि हा आपण असा थोडा थोडा टाकून घेऊ शेडिंगसाठी. तर इथे आपण आता बेलाचं पान काढून घेणार आहोत. त्यासाठी मी अशा पद्धतीने असे बेलाचे पान काढून घेते आणि ह्या ठिपक्याला घेऊन अशी रेष ओढून घेते. त्यानंतर इकडूनही आपण अशा पद्धतीने काढून घेऊ आणि या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इथे आपण तिसरं पान काढून घेऊ. तर हे अशा पद्धतीने पान काढून घेऊ. आता आपण यात हिरवा रंग भरणार आहोत.
याला काडीने आपण अशा रेषा काढून घेऊ पानाच्या. इथे आपण थोडा थोडा पिवळा रंग टाकून घेऊ. इथे आपण शंकराचा तिसरा डोळा काढून घेऊ. त्यासाठी मी ते पिवळा रंग घेतला आहे. अशा तीन रेषा काढून घेते. याला असं जोडून घेते. इथे मधील लाल रंग टाकते. इथे आपण थोडीशी डिझाईन का करून घेऊ. इकडे खाली पण बारीक ठिपके ठेवून घेऊ पांढरे छोटे, आणि इकडे पण खाली पण.
इथे आपण दिवा काढून घेऊ. तर या ठिपक्याला घेऊन आपण अशा पद्धतीने जोडून घेऊ, असं करून घेऊ आणि अशा पद्धतीने जोडून घेऊ आणि इकडे ज्योत काढून घेऊ. तसंच इकडे पण याच पद्धतीने आपण दिवा काढून घेणार आहोत. तर इथे मी जांभळा रंग भरून घेते दिव्यात. इथे आकाशी भरून घेते. इथे आपण ज्योतमध्ये ऑरेंज रंग टाकून घेते, थोडा पिवळा टाकून घेते. इकडे पण इथे आपण खाली हर हर महादेव लिहून घेऊ. इथे आपण फूल काढून घेऊ. इथे लाल रंग टाकून घेऊ.
तर ही अशा पद्धतीने आपली ही शिवलिंग रांगोळी पूर्ण झालेली आहे. रांगोळी अतिशय सोपी आणि दिसायला अतिशय सुंदर शिवलिंग आहे. तर आता तुम्ही श्रावण सोमवारी देवाजवळ काढू शकता. हर हर महादेव शिव शंभू की जय.